देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक तेरा. दक्षयज्ञ आणि शक्तीचा प्राणत्याग. दक्ष प्रजापती आपले मानसपुत्र आणि त्यांची संतती भूलोकात वृद्धिंगत होते आहे हे पाहून संतुष्ट झालेला असला तरी असुरांनी देवांकडून इतक्या वेळा मार खाल्लेला पाहून त्याला वाईटही वाटत होतं. त्यात गरुडानंही देवांची भंबेरी उडवून द्यावी आणि अमृतहरण करावं ही तर लाजीरवाणी बाब होती. हे ठीक होतं की देवांना अमृत परत मिळालं होतं, पण त्यात काय शान होती? अमृतामुळे अमर होऊनही देव शक्तिशाली का होत नाहीत यावर दक्ष प्रजापतीचं चिंतन सुरू होतं. दाक्षीनं त्याच्या मानसपत्नीनं एकदा विचारलं, भगवन, तुम्ही कसल्या चिंतनात बुडून गेला आहात? तुमच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता का बरे ढळली आहे? त्यानं रूपसुंदर दाक्षीकडे पाहिलं आणि खिन्न स्वरात म्हणाला, देवी, स्वर्ग हा विश्वातील सर्वश्रेष्ठ लोक असावा आणि त्याचे निवासी देवही तेवढेच बलशाली असावेत असा ब्रह्म्याचा सृष्टी निर्मिती करताना मानस होता. भूलोक दुय्यम असेल व तेथील निवासी देवांपेक्षा कनिष्ठ असतील अशी त्याची भावना होती. भूलोकावर कश्यपाने नाग असुरादी सृष्टीची निर्मिती केली. असुर दुय्यम असायला हवे होते, पण त्यांनी देवांशीच शत्रुत्व घेतले. एवढे शक्तिशाली झाले की त्यांनी स्वर्गावर आक्रमणे केली, देवांचे वारंवार पराजय केले. देव वाचले असतील तर ते विष्णूने केलेल्या युक्तींमुळे, देवांच्या अंगच्या बळामुळे नाही. आता तर एक पक्षीही देवलोक उद्ध्वस्त करू शकला आहे. देवांची शक्ती का कमी पडते आहे यावर मी चिंतन करतो आहे. देव जर असेच कमजोर राहिले तर हे असुर किंवा उद्या मानवही देव
Sample complete. Ready to continue?